Ashti Patoda Shirur विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांनी धामणगाव शहरात काढलेल्या प्रचारफेरीस मतदारांनी आणि व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. विधानसभा निवडणुकीचा प्रचार जोरात सुरू झाला असून अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांचे चिन्ह असलेल्या शिट्टीचाच मतदारसंघात जोरदार आवाज आहे. त्यामुळे या निवडणुकीत भीमराव धोंडे यांचा विजय निश्चित असल्याचं मतदारात बोललं जात आहे. त्यांच्या बाजूनं सहानुभूतीची लाट निर्माण झाली आहे. प्रचाराच्या निमित्तानं धामणगाव शहरात प्रचारफेरी काढण्यात आली. याप्रसंगी माजी सभापती साहेबराव म्हस्के, माजी सरपंच सुदाम झिंझुरके, पंचायत समिती सदस्य रावसाहेब लोखंडे, माजी पंचायत समिती सदस्य अमोल चौधरी, सय्यद शहाबुद्दीन, माऊली पानसंबळ, सरपंच दादासाहेब जगताप, भगवान तळेकर यांच्यासह परिसरातील प्रमुख कार्यकर्ते आणि मतदार उपस्थित होते. धामणगाव शहरात काढलेल्या प्रचार फेरी दरम्यान माजी आमदार भीमराव धोंडे यांचे ग्रामस्थांनी ठिकठिकाणी स्वागत केले. धामणगाव शहरात शिट्टीचाच आवाज घुमत होता. प्रचार फेरीनंतर संत वामनभाऊ मंगल कार्यालयात जाहीर सभा झाली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.